मागासवर्गीयांच्या आरक्षणातील उपवर्गीकरण करणं हे नुकसानकारकच आहे, असं रिपब्लिकन सेनेचे उपाध्यक्ष विजय वाकोडे यांनी सांगितलंय. मागासवर्गीयांच्या आरक्षणातील उपवर्गीकरण करणं हे नुकसानकारक असल्याचं मत परभणीतील रिपब्लिकन सेनेचे राज्योपाध्यक्ष विजय वाकोडे यांनी व्यक्त केलंय. सर्वोच्च न्यायालयाने मागासवर्गीयांच्या आरक्षणाबाबत दिलेल्या उपवर्गीकरण अ ब क ड करणे हे नुकसानकारकच आहे, असं मत विजय वाकोडे यांनी व्यक्त केलं. परभणी शहरातील परिवर्तनवादी युवा तरुणांच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयानं उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयर बाबत दिलेल्या निकालावर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या चर्चासत्राच्या अध्यक्षस्थानी विजय वाकोडे यांची उपस्थिती होती. तर यावेळी प्रमुख वक्ते तथा मार्गदर्शक म्हणून संविधानाचे गाढे अभ्यासक इंजिनियर ॲडव्होकेट भीमराव हटकर यांची उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना इंजिनियर हटकर म्हणाले, आरक्षणातील वर्गीकरणामुळे मागासवर्गीयातील एकोणसाठ जातींचं मोठं नुकसान होणार आहे. मागासवर्गीयांसाठी क्रिमिलेयर लावणं योग्य नाही. या बाबतीतील अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दे त्यांनी बोलताना सांगितले. तर हा निकाल म्हणजे संपूर्ण मागासवर्गीयांविरोधात असल्यासारखा आहे, असं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं. यावेळी परभणी शहरातील विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, प्राध्यापक, शिक्षक, विविध पक्षातील कार्यरत पदाधिकारी उपस्थित होते.
हा याबद्दल जो सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो अत्यंत वेदनादायक आणि दुःखदायक निर्णय आहे. कारण अ ब क ड हे वर्गीकरण हे संविधान विरोधी वर्गीकरण आहे असं मला वाटतं. कारण दोन हजार अकरा नंतर आजपर्यंत जनगणनाच झालेली नाही. जोपर्यंत जनगणना होणार नाही तोपर्यंत अ ब क ड हे वर्गीकरण कसं काय होऊ शकतं? आणि या संदर्भात जाणीवपूर्वक मनुवादी व्यवस्था दलित समाजातील इतर जातींना सोबत घेऊन हा खेळ करत आहे. या मनुवाद्यांच्या विरोधात आपण सर्वांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे, तरच हा लढा यशस्वी होईल. हा आजच्या या कार्यक्रमामागचा उद्देश होता. आणि हे वर्गीकरण तात्काळ रद्द करावे यासाठी संसदेने विशेष अधिवेशन घ्यावे अशी मागणी मी करतो.
परभणी येथील राहुल नगर या सभागृहामध्ये आशिष वाकोडे आणि त्यांच्या सहकारी तरुण मित्रांनी सर्वोच्च न्यायालयाच्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या निकालाच्या अनुषंगानं विद्वत सभा व चर्चासत्राचे आयोजन केले होते. हा निर्णय अनुसूचित जातीचे न्याय्य हक्क हा संपुष्टात आणणारा निकाल आहे. यामुळं अनुसूचित जातीमध्ये विविध उपवर्गीकरण होऊन समाजामध्ये भेद निर्माण होऊन क्रिमीलेयर लागून या समाजाची पूर्ण सृजनशीलता या निकालामुळं संपुष्टात येणार आहे. आणि म्हणून या निकालाचं हे रिव्ह्यू झाला पाहिजे, पुनर्पडताळणी झाली पाहिजे किंवा संसदेनं विशेष अधिवेशन बोलावून संविधान दुरुस्ती करून या निकालाला निष्प्रभ केलं पाहिजे. आणि ते करण्यासाठी समाजाने सरकारवर आणि सर्व मीडियावर अशा पद्धतीचा दबाव निर्माण केला पाहिजे की ज्यामुळं सरकार या निकालाला निरस्त करण्यासाठी आवश्यक तो कायदा आणि घटना दुरुस्ती.
मध्ये जे उपवर्गीकरणाचं काम चालू आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्येच आम्हाला शेड्यूल कास्टमध्ये ज्या एकोणसाठ जाती आहेत त्यांना एकत्र ना एकत्र आरक्षण दिलेलं आहे आणि या तेरा टक्के आरक्षणाचा फायदा या एकोणसाठ जाती सर्व समान प्रकारे घेतात. पण या maharashtra शासनाने राजकारण या दोन दोन जातीमध्ये भांडण लावण्याचं काम आणि राजकारण करण्याचं काम हे या सरकार, maharashtra चं सरकार, या देशात सरकार करत आहे. या उपवर्गीकरणामुळे जो नंतर या समाजातील सगळ्या जातींना नुकसान होणार आहे हे सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. या उपवर्गीकरणाचा आम्ही कधीही आम्ही त्यांना सहमत करणार नाहीत. आम्ही प्रत्येक आंबेडकरी समाजातील प्रत्येक तरुण या उपवर्गीकरणाला विरोध करणार आहेत. आणि आज प्राथमिकता आम्ही आज हे चर्चासत्र घेतलेलं आहे, लवकरच या उपवर्गीकरणाच्या विरोधात एक चांगलं आंदोलन या maharashtraभरात उभारण्याचं काम आंबेडकर समाज आणि आम्ही सर्वजण करणार आहोत. जोपर्यंत आंबेडकर समाजातील प्रत्येक तरुण जिवंत आहे तोपर्यंत आम्ही हे उपवर्गीकरण होऊ देणार नाही.
एकोणसाठ जाती त्याच्यापैकी असणारे प्रमुख समज गैरसमज ज्याही गोष्टी आहेत आता हट्ट.
सर्व नक्की सर्वांनाच घेऊन आम्ही सर्व जातीतल्या प्रमुख नेत्यांना घेऊ आणि जे विचारवंत ज्यांना या जो निकाल दिलेला आहे पंजाब सरकार, त्या निकालाचा ज्यांना अभ्यास आहे अशा व्यक्तींना आम्ही समोर बोलून संपूर्ण जातीतल्या प्रत्येक अशा मोठमोठे जे व्यक्ती आहेत त्यांना बोलून एकत्र आम्ही बैठक घेऊन त्यांनाही या निकालाबद्दल सांगणार आहोत की हा निकाल आपल्या कोणत्याही एकोणसाठ जातीतल्या कोणत्याही जातीसाठी योग्य नाही. ज्या एकोणसाठ जाती एकत्र आहेत तो तोपर्यंत त्याची ताकद आहे. जर या कुठल्या ह्या maharashtra सरकारचं एकच काम आहे की राजकारणाची पोळी भाजून घेण्याचं काम हे करत आहे. आता या maharashtraमध्ये मातंग आणि दलित म्हणजे महार आणि मातंग या दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे.
बर.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.